samarbhumi umbarkhind. शिवकालीन इतिहासात काही घडामोडी या 3-4 लाईनच्या असतात. आपल्याला असं वाटतं, अरे ही लढाई छत्रपती शिवाजी महाराजांनी अशीच जिंकली असेल की, पण त्या पाठीमागे असणारा अभ्यास, अनेक युद्धपद्धती, बुद्धिचातुर्य हे त्या करणाऱ्यालाच माहीत असतं. थोडक्यात ज्या गोष्टी गाजतात त्या गोष्टी फ्रंट पेजला असतात. पण शिवकालीन इतिहासामध्ये असे एक पान झाले ज्याचा जास्त उलगडा झालाच नाही. सन 1656ला छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली कोकण मोहीम म्हणजे दक्षिण दिग्विजय मोहीम. या मोठ्या यशानंतर मोठे राजकारण चालू झाले. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पुरे करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांसमोर आदिलशाही, मुघल अशा अनेक जिहादी वृत्ती महाराजांना ठेचायच्या होत्या. प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला अफजल खानाचा वध, त्यानंतर लगेचच पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुटण्यासाठी पावनखिंड येथे 300 बांधवांचे प्राणांचे बलिदान, त्यात बाजीप्रभू, फुलाजीप्रभू अशा मातब्बर सरदारांचे आलेले वीरमरण. ते प्रकरण संपताच शाहिस्ते खान मावळ भागात येऊन चाकणचा भुईकोट घेऊन पुणे काबीज करतो काय आणि इकडून कारतलब खान मावळकडून तळकोकणात काबीज करण्यासाठी येतो काय, या सर्व घडामोडींमुळे स्वराज्याची प्रचंड हानी झाली. ती हानी भरून काढण्यासाठी आणि जनतेमध्ये एक चैतन्य म्हणजे उमेद निर्माण करण्यासाठी आणि स्वराज्याच्या खजिन्यात वाढ होण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःहून चालून आलेल्या कारतलब खान आणि मुघल सैन्यांचा आपल्या बुद्धिचातुर्य, गनिमी कावा पद्धती, संपूर्ण प्रदेशाचे भौगोलिक ज्ञान आणि निष्ठावान मावळे यांची सांगड घालून umbarkhind येथे मुघलांवर मोठा विजय मिळवला. तो दिवस 2 फेब्रुवारी 1661. या युद्धाचे वैशिष्ट्य म्हणजे महाराज स्वतः या युद्धात सहभागी होते. तर याच उमरखिंडीच्या समरभूमीचा इतिहास जाणून घेण्यासाठी आज आपण 16 किलोमीटरचा पायी प्रवास म्हणजेच रेंज ट्रेक करणार आहोत. यात आपण इतिहासातील घडामोडी आणि भौगोलिक ज्ञान या गोष्टींचा अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, ठाण्यावरून सकाळी 6:16ची इंद्रायणी एक्सप्रेस पकडली आणि लोणावळ्याला उतरलो. लोणावळ्याला उतरल्यानंतर 3 नंबर प्लॅटफॉर्म म्हणजेच मुंबईकरांसाठी ईस्ट साईडला जायचं. तिथे आपल्याला एक लेडी फाउंटनच्या लोकेशनला गेल्यावर <clears throat> तिकडून आपल्याला ऑर्गनायझरने बस बुक केलेली होती व या ट्रेकचा खर्च फक्त 300 रुपये आहे. ट्रेनचे तिकीट तुम्हालाच काढायचं आहे. सोबत एक टाईमचा डबा पण घ्यायचा. लेडी फाउंटन येथून कुरवंडे गावात यायचं ते 7 ते 8 किलोमीटर आहे आणि तिकडूनच आपला प्रवास चालू होतो.
या गावात आहोत. तर पूर्वी घाटावरून जो कोकणात माल जायचा तर तो माल वाहतूक करण्यासाठी ही मुख्य वाट होती. ज्या वाटेवरून बैलगाडी जाईल एवढा मोठा रस्ता होता आणि कारतलब खान जो ज्या वाटेने उतरलेला तो या गावातून उतरलेला. तर या गावाला पूर्वी व्यापाराचं महत्त्व होतं. तर ते महत्त्व दाखवण्यासाठी पूर्वीचं काही गजलक्ष्मीचं शिल्प बनवलं जातं. तर इथं तुम्ही मागे बघू शकता, याच्यामध्ये लक्ष्मी आणि तिच्यावरती दोन हत्ती पाण्याचा वर्षाव करतात. असेच काही शिल्प या मंदिराच्या मागच्या बाजूला सुद्धा आहेत. त्याच्यामध्ये महिषासूर मर्दिनी आहे, काही विरगळी आहेत, छोट्या छोट्या देवतांच्या मूर्त्या आहेत. त्यावर शेंदूर लावल्यामुळे त्या थोड्या अस्पष्ट आहेत, पण तुम्ही त्या मागच्या बाजूला इथून या छोट्या गल्लीतून जाऊन दर्शन घेऊ शकता.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो परत एकदा नवीन मोहिमेवरती. सध्या रेंज ट्रेकला आलो आहे. बरेच दिवस कुठे बाहेर वगैरे गेलो नव्हतो, तर सध्या आलो आहे लोणावळा साईडला. तर लोणावळ्याला आपली आज एक रेंज ट्रेक असेल, जी उमरखिंडीची लढाई झाली आहे ना त्या संदर्भात थोडे एका टीमसोबत आलो आहे. त्या संदर्भात आपल्याला इतिहास बघायला मिळेल आणि जी वाट आहे ना जिथे कारतलब खानाचा छत्रपती शिवाजी महाराजांनी पराभव केला, इवन जी लूट केली, त्या संदर्भात आपल्याला इतिहासामध्ये बराच माहिती भेटते. आणि ती आज आपण ती वाट जी प्रत्यक्षात कशी आहे ना ती आज आपण अनुभवणार आहोत. तर तो रस्ता कसा आहे, इवन तो कसा जो 16 किलोमीटरचा एक प्रवास असेल त्यामध्ये आपल्याला बरेच गावं मिळतील. आता हे कुरवंडे जे गाव आहे ना लोणावळ्याच्या इथून 7 ते 8 किलोमीटर अंतरावर आहे. तर तिथून आमची आता गाडी खाली इथून या कुरवंडे गावातून आपला आता ट्रेक चालू झाला आहे. बाकी सर्व टीम आपले पुढे गेले. आता मी माझ्या मित्रांसोबत आहे. 50 ते 60 जण आहोत आम्ही. आपला आता रेंज ट्रेक हा चालू आहे. एक 7-8 तास लागतील तरी, कारण टीमसोबत आपल्याला पूर्ण जायचं आहे. तर या संदर्भात जो इतिहास असेल ना ते आपल्याला सर पण पुढे सांगेल आणि मला जेवढी माहिती आहे ना ते पण तुम्हाला मी पूर्णपणे पुरवली जाईल. तर जसं कुरवंडे गाव आपण पश्चिमेला मागे टाकतो ना, म्हणजे ह्या बघा ह्या साईडला जसं मागे टाकतो तसं आपल्याला दोन डोंगर रांगा येतात. एक डचेस नोज आणि दुसरा आहे ड्युक्स नोज. म्हणजे डचेस नोजमध्ये आहे ना ही छोटी नागफणी आणि त्याच्या पुढे लागते ती ड्युक्स नोज. क्लायमेट आहे ना खूप असं थंड आणि बघा हे धुके बघा कसले चाललेत मस्तपैकी. आता आपला डोंगरातला ट्रेक चालू होणार आहे. थ्रिल पण तेवढंच येणार आहे, मजा पण तेवढीच येणार आहे आणि आपल्याला इतिहासाबद्दल बरीच माहिती मिळेल. तर आपला ट्रेक तर चालू झाला आहे. डोंगर दऱ्यातून हा असा थोडा घोर घोर वाटा ज्या असतात ना, ढोर वाटा, त्या वाट तुडवत असा आपला रस्ता असेल, ट्रेक असेल. तर त्यामध्ये आपल्याला अनुभव पण तेवढाच येईल, त्याबरोबर आपल्याला हिस्ट्री पण ऐकायला मिळेल आणि इतिहासकारांकडून हिस्ट्री वाचण्याची मजा खूप वेगळीच असते. आणि ज्या ठिकाणी हिस्ट्री घडली त्या ठिकाणी हिस्ट्री ऐकणे ही खूप भाग्याची गोष्ट आहे. तर नक्की ट्रेक मला जर शक्य असेल तर नक्की करा. तर आपण इथून पुढे चालू करू. चलो मित्रांनो, कुरवंडे गावाच्या इथून ना, कुरवंडे गावाच्या इथून वरती आल्यावर हा जो रस्ता आहे ना हा जातोय नागफणीला. तर तिथे आपण जाणार नाही सध्या, तिथे खूप धुकं आहे जास्ती. आणि आपली तर रेंज ट्रेक असल्यामुळे आपण इथून ज्या डोंगर आहे ना छोटा, इथून आपण खालच्या वाटेनं जाणार आहोत. माझ्यासोबत आहे माझा पहिल्यापासूनचाच मित्र प्रदीप, P2V पासून. आता बरंच वर्षानंतर आलो ना रेंज ट्रेकला.
बाकी सगळे पुढची मंडळी आहे. आपल्यासोबत श्वान पथक पण आहे, 2 बहुतेक 4 आहेत अजून. कुरवंडे गावाच्या इथून 10:40ला सोडलं, आता 11:15 झाले. आता अर्धी मंडळी निघाली आहेत, बरेचसे पुढे निघाले. हा थोडा रस्ता आहे ना दगड धोंड्यांचा, आणि इथं वाट आहे ना जास्ती अशी मळलेली नाही आहे. त्यामुळे तुम्हाला जर हे करायचं, ऑर्गनाईज करायचं असेल किंवा रेंज ट्रेकला यायचं असेल किंवा ही पदभ्रमण मोहीम करायची असेल ना, तर कोणाचा तरी सल्ल्याने किंवा जे हे ट्रेक ऑर्गनाईज करताना त्यांच्या सहकार्याने या, कारण तुम्ही नंतर हा सह्याद्री आहे, तुम्ही कुठच्या कुठे भरकटाल ना ते तुम्हालाही समजणार नाही. त्यामुळे ह्या गोष्टीचं थोडं भान ठेवा. हे बघा समोर पूर्ण धुकं पसरलं, जसं आपण पावनखिंडला जाताना मसईचा पठार लागतं ना, त्या पद्धतीने कसं धुकं पसरलं आहे, ते पूर्णपणे पसरलं आहे. ते असे तुम्हाला डोंगराच्या रांगा दिसायला भेटतील. आणि हे जे दिसतं ना समोर बॅरिगेट्स लावले, ते इंडियन नेव्हीचं पूर्ण राखीव क्षेत्र आहे. तिथे आपल्याला फोटो व्हिडिओ काढायला परमिशन नाही आहे, तर या गोष्टीचं लक्षात ठेवा भान तुम्ही.
जवळपास 50 ते 60 जण या ट्रेकमध्ये सहभागी होतो. धुक्यामुळे समोरची वाट ही काही स्पष्ट दिसतच नव्हती. इंडियन आर्मीच्या कॅम्पला मागे टाकत आम्ही डोर वाटेने पुढे चालू लागलो.
मित्रांनो, जसं पुढे आलो ना, आता आपल्याला एक वॉटरफॉल दिसतो, जो आता पाणी कमी असल्यामुळे बंद आहे. तर तिथूनच अशी जाणारी वाट आहे. आणि हा बघा, हा इथं खाली वॉटरफॉल आहे, तिथून आपल्याला पुढे चाललंय. सध्या शेवटला मीच आहे.
जसं आम्ही वॉटरफॉल क्रॉस करून पुढे चालू लागलो तसं आमच्यासमोर धुक्यांची चादर डोंगराशी स्पर्धा करत पुढे निघत होते.
कुठून आला का?
वाटेत आम्हाला एक आजोबा चालताना दिसले. 65-70 वय असेल त्यांचे बहुतेक. हातात काठी घेऊन एकटेच डोंगर चढत होते.
पण तो जसा पठार उतरतो ना, तर आपल्याला अशा वरती जे डोंगर आहेत, खूप सारे डोंगर राहत आहेत, म्हणजे जिथे पायवाटा ज्या असतात ना, तिथून नंतर आपल्याला डोंगरवाटाच्या ही आपली डोंगरवाट खाली आणि इथे वरती सगळा पठारी प्रदेश आहे बघा एकदम. आणि इथे मस्तपैकी धुकं, पावसात खूप वातावरण चांगलं आहे. मित्रांनो, जसं आपण पुढे येतो ना तसं आपल्याला एक ओढा भेटतो छोटासा. तर आता तिथे पाणी कमी आहे, तरी पण शूज भिजले ना तर मग पुढे जाईपर्यंत खूप वाट लागते, म्हणून थोडं काही जण शूज वाचवायच्या नादात आपले चाललेत.
मित्रांनो, ओढा चालून पुढे गेल्यावरती ना इथून आपल्याला व्हिजिबिलिटी खूप चांगली दिसते. हे बघा, हे मस्तपैकी ढग वगैरे चालले पुढे आणि आपण इथून आता या रोडने जाणार आहे.
ओढा चढून थोडं पुढे आल्यावर मध्येच थोडा रस्ता चुकलो, कारण इकडे जाणारी वाट अशी काही मिळालेली अजिबात नाही आणि या वाटेने सहसा कोणी जात पण नाही.
एक ओढा पार करून आल्यानंतर पुढे जसं आलं ना तसं आपल्याला दुसरा ओढा लागला, म्हणजे याला व्हाळच बोलतात आपल्या इथे, आमच्या इथे. तर तो एक दुसरा लागला आहे. तिथून एक इथून जो रस्ता जाणार आहे ना तो थोडा अडखळीचा आहे, म्हणजे तिथून जाण्या येण्याची वाट थोडी ना बंद झाली आहे, कोण वाट नसल्यामुळे, कोण जाणं येणं नसल्यामुळे, तर तिथूनच जायचं आहे पुढे. आणि इथून आपली पुढची टीम थोडी आपण मार्गस्थ करणार आहोत. मित्रांनो, वाट थोडी आपल्याला ओढ्या मिळाल्याची भेटून जाते. ते पण एक छोटासा ओढा आहे, तो येतो.
हे बघ इकडे बघ.
इथे बघा, इथे त्या साईडला थोडी वस्ती आहे पुढे आणि हे मस्तपैकी पठार आहे.
ओढा चढून जाताना वाटेत एक झाड पडले होते, कदाचित पावसामुळे पडले असावे.
घाणेरडं पाणी काय पितोय ए बाईला.
ते का जमाचा.
ओढा पार करून झाल्यावर समोर दिसणारे पठार आणि त्यावर पसरलेली हिरवीगार चादर आणि समोरून येणारे पांढरे शुभ्र धुके मन प्रसन्न करून जात होते.
मित्रांनो, ओढे चालून झाले ना की ते आपल्याला नाचणीचं शेत दिसतं चारी साईडला आणि मधून एक वाट आहे. हे तुम्हाला हे डोंगरावरती बघा नाचणी कशा पद्धतीने करतात ना ते तुम्हाला दिसून जाईल. मधी मधी लाल माठ, जी पालेभाजी पावसात जास्त हे केली जाते ना ती आहे, कोकणामध्ये जास्त केली जाते. आणि हे बघा, हा पूर्ण शेत आहे ना, पूर्ण नाचणीचं आहे बघा इथून. मित्रांनो, नाचणीचं शेत जसं आपण सोडतो ना तसं आपल्याला एक डोंगर उतरायचा आहे. ही थोडी वाट ना अवघड आहे आणि तीव्र उताराची आहे थोडी, पावसात थोडी जास्ती स्लिपरी असते.
एक चुकीचं पाऊल असं सांग ना, एक चुकीचं पाऊल तुमचं.
एक चुकीचं पाऊल तुम्हाला धोक्यामध्ये पण टाकू शकते, त्यामुळे थोडं व्यवस्थित काळजीपूर्वक उतरा. हे बघा, आपले मंडळी पुढे आहेत थोडेसे. एस आकारामध्ये आपल्याला ही उतरायचे असते.
प्रशांत, अवकाश, प्रशांत.
जसे आपण घाट उतरतो ना, घाट उतरता वेळी जसं कन्स्ट्रक्शन केलेलं असतं ना झिगझॅग पद्धतीने, त्या पद्धतीनेच असते रोड.
डोंगरवाटा उतरताना रानफुले सुद्धा मस्त बहरली होती. जंगलातील झाडे ही खूप मोठी आणि उंचच उंच गगनाला भिडणारी होती. सूर्यप्रकाशासाठी ते एकमेकांशी स्पर्धा करत होते.
मित्रांनो, घाट माथ्याने चालताना ना कधी मस्करी किंवा धावत जाणे किंवा पळत जाणे अशा गोष्टी करणे टाळा हे डोंगर घाटामाथ्यावरून, कारण इथे वाट ना खूप अवघड आहे इथून जाता येताना. आणि जर तुम्ही जो फेब्रुवारीमध्ये ट्रेक ऑर्गनाईज करतात ना त्यामध्ये पाऊस नसतो, पण चालायला काय एवढं होत नाही, पण ती दमछाक खूप लागते. तेव्हा तुम्हाला पाण्याच्या बाटल्या कॅरी कराव्या लागतात. मित्रांनो, ही बघा, ही आहे ती नागफणी. धुक्यामुळे थोडी ही झाली आहे, आपल्याला प्रॉपर व्ह्यू नाही मिळत आहे, पण जसं आपण खाली जाऊ ना तसे आपल्याला ते मिळून दिसून जाईल बघा. आणि इथून आम्ही ह्या जंगलातून आलो आहे, पूर्ण असं जंगल आहे. या जंगलातून चांगली अशी वाट चांगली आहे, फक्त पावसाळ्यात स्लिपरी असल्यामुळे थोडं व्यवस्थित या. मित्रांनो, ही झाडं बघा केवढी मोठी दिसतात ती, आणि हे पूर्ण असं घनदाट जंगल आहे. किती हाईट आहे बघा झाडांची त्या, एकदम मोठी मोठी. आणि फक्त आपलीच तेवढी टीम चालली आहे. 1:30 वाजून गेला आहे. आता आपण इथे थोडं नाश्त्यासाठी थांबणार आहे. इवन जेवण ज्यांना करायचं असेल ते जेवण करतील. बाकी अर्धी टीम यायची आहे, अर्धी टीम पुढे आले. इथे त्यांचा नाश्ता चालू झाला आहे. ते बघा तिकडे पुढे पण बसलेत काही मंडळी, अजून अर्धी मंडळी यायची आहेत. ते बघा तिथून रस्ता चालू आहे त्यांचा. ट्रेकिंगला वगैरे येताना ना स्नॅक्स वगैरे थोडं लाईट वेट खाणं घेऊन या कधी पण. मित्रांनो, ऑलमोस्ट सर्वजण आलो आहेत, पण जेवणाचा बेत थोडा चेंज झाला आहे, पुढे जाऊन खायचं आहे. भूक काय एवढी लागली नाही आम्हाला, आणि आम्ही सकाळी नाश्ता केलेला मस्तपैकी. आता मात्र थोडा थकवा आलेला असल्यामुळे सर्वजण आंबा नदीची वाट बघत चालले होते. आयुष्याच्या कामात गुंतलेली सर्व मंडळी निसर्गात मनसोक्त हिंडत एन्जॉय करत होते. मित्रांनो, कुरवंडे गावापासून सोबती असणारे श्वान शेवटपर्यंत आमची साथ देत होते. खरंच यांच्यासारखे सोबती संगती आजकाल माणसं पण लावत नाही. मित्रांनो, आता आपण फायनली ते पहाड वगैरे किंवा पठार प्रदेश जो आहे ना तो क्रॉस करून आता आम्ही आंबा नदीच्या इथे पोहोचलोय.
क्रॉस करून
आंबा नदीला फ्लो आहे, पाऊस कमी आहे पण तो पूर्ण आहे आणि पाणी एवढं काय कमी नाही आहे,
पूर नाही आहे, पाणी कमी आहे खूप, पाणी खूप कमी आहे.
काय कमी जास्ती आहे बघ,
ह्या वेळेला काहीच नाही पाणी.
पण आपण क्रॉस करू शकतो. एवढं पाणी काय वाटत नाही जास्ती, कारण इथे पाऊस कमी पडतो.
नदीपात्रात जाऊन हातपाय स्वच्छ धुवून शांतपणे बसत होतो.
ती समोर दिसते ना मित्रांनो आंबा नदीच्या इथून, ती तिथे ती नागफणी, म्हणजे ती नागासारखा फणा जसा काढतो ना नाग, तशा पद्धतीने आहे. आणि ही आंबा नदीचा, ही जी आंबा नदी ती पुढे अशी वाहत जाते.
याच नदीपात्रात चावणी गावातील पोरं नदीच्या पाण्यात मनसोक्त पोहत होती. काही जण तर उलट्या उड्या, सूर उड्या मारत खेळत होते. ते पाहून खरंच बालपणीचे दिवस आठवले.
कॉर्न आणले आहे बॉईल करून. कशा आले प्रदीप? मीठ कमी आहे ना. ही आंबा नदी वाहते आहे आणि आम्ही घाट वगैरे चढून झाला आहे आमचा. तर इथे थोडं आता आमचा लंच ब्रेक झाला आहे, थोडंसं स्नॅक्स किंवा काय जे आणलं आहे. इथून आपल्याला हे समरभूमी आहे ना, इथूनच पुढे जायचं आहे आपल्याला. तर तिथे आपल्याला पुढचा इतिहास सर सांगतील काय आहे तो. तर इथे थोडा नाश्ता वगैरे करू आणि नंतर पुढच्या काळाला जाऊ आपण. मित्रांनो, जर तुम्हाला रिव्हर्स क्रॉसिंगचे जम्पिंगने करून जमत नसेल ना, तर चैन पद्धतीने तुमच्याकडे जर ग्रुप असेल तर चैन पद्धतीने तुम्ही रिव्हर क्रॉसिंग करू शकता. एक उत्तम चांगलं उदाहरण आहे जर आपली युनिटी असेल तर. अरे बघा इथे छान आहे युनिटीचं एक उदाहरण, म्हणजे तुम्ही चैनने रिव्हर क्रॉस करू शकता, म्हणजे एक सपोर्ट मिळतो आपल्याला. आंबा नदीच्या इथून आल्यावरती ना आपण चावणी गावाच्या इथे आलो आणि चावणी गावाच्या इथून आपल्याला उंबरे गावाच्या तिथे, म्हणजे जिथे स्मारकभूमी आहे ना, तिथे जायला एक आपल्याला खिंड लागते, म्हणजे हा रोड लागतो. तिथूनच आपण आता पुढे मार्गस्थ करणार आहोत. मित्रांनो, इथे जे आहे ना, इथे आपल्याला रांजण खळगे हा प्रकार मिळायला मिळतो. म्हणजे जेव्हा पाणी फोर्सने येऊन जे गोल गोल सर्कल होऊन जो खळगा पडतो ना एक रांजण आकाराचा, त्यासारखे हे पुढे आतमध्ये आहे बघा इथे.
हे बघा, हे खूप खोल असं आणि हे फार दुर्मिळ झालं आहे बघण्यापेक्षा, बघायला आपल्याला. मित्रांनो, चावणी गावाला जसं आपण मागे टाकतो ना तसा एक कॉन्क्रीट म्हणजे सिमेंटचा रोड भेटतो आपल्याला चांगला डांबरचा. पण ॲक्च्युली एक अनुभव सांगतो माझा, जेव्हा तुम्ही कधी ट्रेकिंगला जाता ना तर डोंगर चढायला वगैरे एवढं काय वाटत नाही, पण हा स्ट्रेट रोड असतो ना तोच माणसाला दमवतो. कारण आता पाऊस वगैरे काय नाही आणि थोडं दमायला होतं. आणि स्ट्रेट रोडमध्ये कसं ते अंतर कापलं जात नाही जास्ती, आपल्याला डोंगर माथ्यामध्ये शॉर्टकट मिळून जाते आणि सरळ रोडने वळणा वळणाने खूप थोडं अंतर कापलं जात नाही जास्ती, त्यामुळे तो एक थोडा एक निगेटिव्ह पॉईंट भेटतो आपल्याला. तर तुमचा अनुभव काय असेल ते नक्की सांगा. असं जसं चालत आलो ना 3-4 किलोमीटर आहे अंतर, तर इथून आहे ना, इथून ते स्मरणभूमी उंबरखिंड आहे ना, तर आपल्याला इथून जायची वाट आहे, तुम्हाला दाखवतो बघा. इथे बोर्ड वगैरे लिहिलं त्यांनी जे स्मारकाची, तिथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हा तो पुढे रोड जातो आणि इथून ही सगळी बाकीची टीम येत आहेत आणि इथे जाण्याची ती वाट आहे. भूमी आहे ना, हा ध्वज लावला आहे हल्लीच्या काळातला, आणि तिथे ते चिन्ह आहे म्हणजे जे स्मरण चिन्ह, तर त्याचं बघा तिथे आहे. खूप छान असं आहे.
समरभूमी उमर.
महाराजांची प्रतिमा आहे घोड्यावर बसलेले, वरती धनुष्यबाण आहे बघा, वरती असा आपला हिंदू फ्लॅग आहे भगव्या रंगाचा, त्यानंतर भाला आहे, ढाल तलवार आहेत. खूप छान वाटतं, महाराजांची एक सुंदर अशी प्रतिमा उभारली तिकडे, भारी वाटतं मित्रांनो तिकडे. देशद्रोही जितके कुत्ते मारो निघालावे परिते, देवतास पावती पत्ते नाही, देवमस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलूक बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. जय जय की जय. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षी.
भूमंडळी
शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांची सलगी देणे
शिवरायांची सलगी देणे कैसी असे,
कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग,
सकल सुखांचा केला त्याग,
म्हणून साधिले तो योग,
म्हणून साधले ते लोक,
राज्य साधनाची लगबग,
राजसाधनांची लगबग कैसी केली,
कैसी केली, याहुनी करावे विशेष,
याहुनी करावे विशेष,
कैक म्हणवावे पुरुष,
कैक म्हणवावे
या उपरी आता विशेष,
यापुरी आता विशेष,
काय लिहावे, शिवरायांसी आठवावे,
काय लिहावे, शिवरायांसी आठवावे,
जीवित दृढ मानावे,
मानावे,
लोकी परलोकी उरावे,
लोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे,
विषयाचा महामेरू,
विषयाचा महामेरू,
बहुत जनांची आधारू,
बहुत जनाची आधारू,
अखंड स्थितीचा निर्धारू,
अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
माता की जय, धर्म की जय. मित्रांनो, आपलं 16 किलोमीटर चालून झालेलं. सकाळी आपण 10:40ला ट्रेक चालू केलेला रेंज ट्रेकसाठी उमरखिंडीचा. तर आता आपला व्हिडिओ इथे आपण समाप्त करतोय. हिस्ट्री वगैरे सरांनी खूप चांगली माहिती दिली आहे सरांनी. त्यानंतर मग बऱ्याचशा गोष्टी मला माहीत नव्हत्या, त्याही आपल्याला मला ह्या सरांमार्फत या टीममार्फत समजल्या. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आता आम्ही परतीचा प्रवास करणार आहोत. तर आमच्याच सरांनी एक गाडी टमटम ज्या असतात ना, एका ह्याच्यामध्ये 12 जण, ते आम्ही कर्जतला जाणार. कर्जतमधून आम्ही मुंबईच्या ठिकाणी परत मार्गस्थ करू. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.